मला या सगळ्या प्रक्रियेमध्ये न्याय दिला त्या माणसाच्या नावामध्ये सुद्धा एक आहे एकनाथ शिंदेने मला न्याय दिला त्यांच्या नावामध्ये एक आहे माझ निवडणूक चिन्हाचा क्रमांक सुद्धा एक आहे ह्या मशीनवर आपलं एक नंबरला धनुष्यबाणाचं चिन्ह येणार आहे त्यामुळं मी तुम्हाला विनंती करतो की नायगाव मध्ये तर मी एक नंबरला राहणारच आहे ह्याची मला खात्रीच आहे पण ज्यावेळेस तेवीस तारखेला निकाल लागल त्यावेळेस आपण ज्यावेळेस विजयी होऊ त्यावेळेस जसं मी आत्ता सांगितलं की कळम तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त लीड देणारं गाव ही आहे एक नंबरला गाव आले तसं मला या धाराशिव विधानसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त लीड देणारं एक नंबरचं गाव आपलं नायगावचं यावं अशी आपल्या चरणी प्रार्थना करतो वेळ भरपूर होऊनही आपण एवढ्या संख्येने थांबलात त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करून पुनश्च एकदा आपल्याला विनंती करतो की माझे निवडणूक निशाणी धनुष्यबान या चिन्हाचं पुढचं बटन दाबून मला विजयी करा आणि का विजय करायचं आहे त्याचं एक फक्त एकच मिनिटात सांगतो की ज्या योजना कधीच पन्नास वर्ष आपल्याला मिळतील वाटल्या नव्हत्या त्या योजना या सरकारनं अडीच वर्षात दिल्या आणि ह्या योजना चालू करायच्या असतील चालू ठेवायचे असतील तर आणि तर फक्त महायुतीचंच सरकार आलं तर ह्या योजना चालू राहणार आहेत नसतात तुम्हा मला थेट लावायच्या योजना ज्या आहेत ते ह्या तिघाचं जर दुर्दैवानं म्हणतो दुर्दैवानं येणं तर शक्य नाही दुर्दैवानं जर ह्यांचं सरकार आलं तर आपल्या सगळ्या योजना बंद होणार